मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार वैदेहीला विचारतो, तू स्वतःला वैदेही म्हणवून घेतेस ना, मग ते 7 दिवसांच्या आतमध्ये सिद्ध करून दाखव. तेव्हा वैदेही आता मल्हारकडे पाहतच राहते. तो विचारतो, तुला कबूल आहे का? तेव्हा स्वरा म्हणते, हो कबूल आहे. मग आता मल्हार रागातच म्हणतो, मी तुला विचारलंच नाही आहे. त्यावेळी वैदेही म्हणते, हो मला कबूल आहे, पण. त्यावेळी मल्हार म्हणतो, पण वगैरे आता काहीच नाही, सिद्ध करून दाखवायचं आहेस की तू वैदेही आहे. तेव्हा ठीक आहे असं आता ती म्हणते. काही वेळानंतर वैदेही आता रूममध्ये असते. त्यावेळी निरंजन मामा आणि स्वरा हे दोघेही तेथे येतात. तेव्हा निरंजन मामा विचारतात, आता तू कसं सिद्ध करून दाखवणार की वैदेहीच तू आहे? स्वरा देखील म्हणते, अशी कोणती गोष्ट आहे बाबांना विश्वास पटेल की हीच वैदेही आहे म्हणून. त्यावेळी निरंजन मामा घाबरून म्हणतात, काहीही झालं तरी त्यांचा विश्वास बसायलाच हवा, नाहीतर ते उगीच तुला पोलिसात देतील. त्यावेळी स्वरा म्हणते, मामा तू काही पण बोलू नकोस, आई असं काहीही होणार नाही. अगं आपल्याला जी संधी मिळायची होती ती संधी आता मिळाली आहे, आपण त्या संधीचं आता सोनं करूयात. ठीक आहे असं आता वैदेही म्हणते आणि ती गोष्टी आठवत असते. त्यावेळी मोनिका हे सगळं बोलणं ऐकते आणि मनातल्या मनात विचार करते, आता ही वैदेही सगळं काही आठवणार, कारण त्या दोघांमध्ये ज्या स्ट्रगलिंगच्या गोष्टी झाल्या होत्या, त्याचबरोबर काही लहानपणीचे जे काही किस्से असतील ते सुद्धा एकमेकांना त्यांनी ते शेअर केले असतील आणि जर मल्हारसमोर जर ही पटापट बोलली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने आता ती खूप घाबरते. काही वेळानंतर ती आता आतमध्ये येते आणि वैदेहीला म्हणते, काय गं तुला या गोष्टी सगळ्या आठवाव्या लागत आहेत, म्हणजे तू खरंच वैदेही आहे का की तू मंजुळा आहेस? जर तुला मल्हारने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाही तर कामत हाऊसमध्ये तुला मल्हार ठेवणार नाही, डायरेक्ट जेलमध्ये तुझी रवानगी करेल, असं आता मोनिका वैदेहीला टोचून टोचून बोलते आणि मग रागातच तिथून जाते. त्यावेळी आता वैदेहीला खूप टेन्शन येतं. तेव्हा स्वरा म्हणते, आई तू काळजी करू नकोस, अगं तुला तर माहिती आहे ना, तुझ्या मनाला माहिती आहे ना, बाबांनी काहीही प्रश्न विचारल्यानंतर तुला त्याचं उत्तर देता येणार आहे, मग तू काय एवढं टेन्शन घेतीये? तेव्हा वैदेही म्हणते, हो बरोबर आहे. आणि बाबांमध्ये अशा ज्या काही गप्पा झाल्या होत्या, जे काही क्षण तुम्ही एकांतात घालवले होते त्याविषयी त्यांच्याबरोबर बोल, म्हणजे त्यांना सगळं काही समजेल आणि तूच वैदेही आहे अशी त्यांना खात्री पटेल. तेव्हा आता वैदेही त्या सर्व आठवणी स्वराला सांगू लागते, तर स्वराला देखील खूप आनंद होतो. दुसरीकडे पिहू ही स्वरा आणि मल्हारचं रिलेशन चांगलं व्हावं, गुरु शिष्याचं व्हावं यासाठी बाप्पाकडे प्रार्थना करत असते. नेमकी मोनिका ते बोलणं ऐकते आणि रागातच तिच्याजवळ येत, तू त्या स्वरासाठी एवढा का जीव ओवाळून टाकते मला कळतच नाही, तिच्यासाठी का प्रे करते आणि तुझ्या मम्मासाठी का नाही करत, असा ती तिला जाब विचारत असते. परंतु पिहू आता काहीच बोलत नाही, त्यामुळे मोनिकाचा मूड ऑफ होतो. शांत होत म्हणते, पिहू बाळा असं नाही आहे, अगं तुझी मम्मा तुझ्याबरोबर बोलण्याचा खूप प्रयत्न करते पण तू ऐकतच नाही. त्यानंतर मोनिका एकदम शांत होत तिला पुन्हा म्हणते की ती स्वरा आणि वैदेहीपासून तुला काय मिळणार आहे मला सांग ना. अगं जर ती वैदेही आहे हे सत्य मल्हारला माहीत झालं तर मग तुझ्या मम्माची ती जागा घेईल, तुला समजतंय का काही? त्यावेळी आता पिहू वक्रतुंड महाकाय असं म्हणून जोराजोरात घंटी वाजवू लागते. त्यामुळे मोनिकाचा नाईलाज होतो, कारण पिहू तिचा एक शब्दसुद्धा ऐकत नसते. इकडे मल्हार हा म्युझिक रूममध्ये असतो आणि वैदेहीचा फोटो हातात घेऊन तिच्याबरोबर बोलत असतो की तुझी जुळी बहीण मंजुळा ही स्वतःला वैदेही म्हणवून घेते, आपल्या प्रेमामध्ये खूप ताकद होती वैदेही. अगं मला माहीत आहे मी तुझ्याबरोबर खूप मोठा अन्याय केला, परंतु वैदेही मला माफ कर. आता खरं कोण आणि खोटं कोण हेही मला समजत नाहीये. म्हणून तो खूप रडत असतो. तेवढ्यातच विजय तेथे येतो आणि म्हणतो, अरे मल्हार स्वतःला किती त्रास करून घेतोस. त्यावेळी मल्हार म्हणतो, काय करू मग दादा, अरे मला कळतच नाहीये, या खोट्याच्या दुनियेत माझ्या वैदेहीचं नाव सारखं घेतलं जाते. अरे ही मंजुळा स्वतःला वैदेही म्हणून घेतीये, माझ्या वैदेहीच्या काळजाला किती घरं पडत असतील तुला माहिती आहे का? वैदेही आणि माझं प्रेम किती स्वच्छ होतं तुला माहीत नाही दादा. अरे माझ्या वैदेहीची जागा कुणीच घेऊ शकत नाही. मोनिका आता तेथे येऊन सर्व बोलणं ऐकत असते. मग त्यानंतर मल्हार पुढे म्हणतो, एकदा का ही मंजुळा आहे ही गोष्ट मला समजली ना आणि ती वैदेही आहे हे सिद्ध करू शकली नाही, माझ्या परीक्षेत नापास झाली ना, मग मी तिला जेलचाच रस्ता दाखवणार आहे, अख्ख्या आयुष्यभर मी तिला तुरुंगात पाठवणार आहे. त्यावेळी आता विजय म्हणतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस मल्हार. मल्हार म्हणतो, मग काय करू मी, असं म्हणून आता तो खूप चिडतो. आता मल्हार म्हणतो की तू आईला आणि वहिनीला सुद्धा सांग, कोणत्याही प्रकारची मदत त्या मंजुळाला अजिबात करायची नाही. विजय म्हणतो की बरं ठीक आहे, मी सांगतो त्या दोघींना. तो मनातल्या मनात विचार करतो, एकदा का मल्हार तुला समजलं ना की ही वैदेहीच आहे, ती तुझ्या सगळ्या परीक्षेत पास होणारच आहे, मला माहीत आहे. मग जेव्हा तुला समजेल ना ती वैदेही आहे तेव्हा तू बघ तिचा स्वीकार कसा करशील आणि मग स्वराचं सत्यसुद्धा आम्ही तुला सांगू, बिचारीला तिचे सर्व हक्क मिळतील. म्हणून आता विजय मल्हारकडे पाहतच तिथून जातो. तर आता मोनिका लगेच तेथे लपून बसते. मल्हार याच गोष्टीचा विचार करत असतो की ती खरंच वैदेही आहे की दुसरी कोणी आहे. मोनिकाच्या मनात लगेच दुसरा प्लॅन सुरू होतो, कारण वैदेहीवर अजिबात विश्वास नाहीये आणि जर आपण मल्हारला अजून भडकवलं तर त्यात भरच पडेल आणि मल्हार वैदेहीला कधीच ॲक्सेप्ट करणार नाही, जेणेकरून माझा संसार देखील वाचेल. गोष्ट आता मोनिकाच्या मनात सारखी सारखी येत असते, त्यामुळेच ती लगेच इलाकडे जाते. तेथे गेल्यानंतर आता ती घडलेला सर्व प्रकार सांगते. त्यावेळी आता इला म्हणते, काय वैदेहीला संधी दिली आहे 7 दिवसाची वैदेही म्हणून सिद्ध करण्यासाठी. त्यावेळी मोनिका म्हणते हो. मग आता इला म्हणते ती कशी सिद्ध करणार आहे? त्यावेळी मोनिका म्हणते त्यांच्या जुन्या आठवणी, ते क्षण घालवलेले एकत्र, ते सर्व काही ती सांगेल आणि मग मल्हारला लगेच खात्री पटेल. त्यावेळी इला म्हणते असं काहीही होऊ शकत नाही, माझ्याकडे एक प्लॅन आहे, जर स्वतःला सिद्ध करायचं असेल ना तर करू देत. त्यावेळी तुझं काही डोकं फिरलंय का मम्मा, माझ्या संसाराचा प्रश्न आहे आणि ती वैदेही 4 गोष्टी सांगून मल्हारला इम्प्रेस पण करून घेईल आणि सगळं काही सत्य सांगेल, मग आपण काय करायचं? त्यावेळी इला म्हणते तुझं डोकं फिरलंय का, अगं जे काही करायचं असेल ना ते करू देत, माझ्याकडे सुद्धा एक सॉलिड प्लॅन आहे. मंजुळाला मारल्याच्या आरोपाखाली आपण वैदेहीला मल्हार पाठवायच्या अगोदरच तुरुंगात पाठवू, फक्त तिच्या विरोधात कंप्लेंट करणारा एखादा वकील हवा. तेव्हा मोनिका आता विचार करते आणि म्हणते नीट एक्सप्लेन करून सांग. इला सांगते एक गोष्ट लक्षात ठेव मोनिका, आपल्याला फक्त एकच करायचंय, ते म्हणजे मल्हारच्या मनातून वैदेही कायमची गेली पाहिजे. आपण साहेबरावाचे हिरे मंजुळाने जे काही चोरले होते त्याचा आरोप आता वैदेहीवर लावायचा, म्हणजे मंजुळाकडे हिरे होते ही गोष्ट वैदेहीला माहीत होती आणि त्या 1 कोटीच्या हिऱ्यांसाठी वैदेहीने मंजुळाचा अपघात घडवून आणला, त्यामध्ये मंजुळा गेली असं आपण खोटं नाटं सांगूया. मोनिका म्हणते प्लॅन तर खूप छान आहे, परंतु आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील, कारण कोर्टामध्ये स्ट्रॉंग पुरावे लागतात. त्यावेळी पुरावे तर विक्रम असा एका चुटकीसरशी गोळा करेल. आता इला म्हणते, त्यावेळी मोनिका म्हणते मम्मा तुझी आयडिया मला आवडली, आता या वैदेहीची अशी वाट लावू ना आपण की विचारूच नको. नंतर इला म्हणते वैदेहीने चॅलेंज ॲक्सेप्ट केला आहे ना तर करू देत, आपण तिच्या अगेन्स्ट कुणाला तरी कंप्लेंट करायला सांगू आणि तिचा खेळ कायमचा खल्लास करून टाकू, म्हणजे आयुष्यभर ती जेलमध्ये खडी फोडायला जाईल. त्यावेळी आता ठीक आहे असं मोनिका म्हणते. तिलाही खरं तर हा प्लॅन खूप आवडतो, त्यामुळे ती खूपच खुश होते. त्या दोघीही लगेच कामाला लागतात. मोनिका म्हणते माझ्याकडे एक व्यक्ती आहे, ती तिच्या विरोधात कंप्लेंट देऊ शकते. तेव्हा कोण असं इला विचारते, तर मोनिका आता गालातल्या गालात हसते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मोनिका ही सगुणाला काही बीही वैदेही विरोधात भडकवते की तुमच्या मंजुळाचा ॲक्सिडेंट ह्या वैदेहीने केला आहे. त्यामुळे आता पोलिसांना घेऊनच सगुणा लगेच मल्हारच्या घरी येते आणि वैदेहीचा ॲक्सिडेंट हिने साहेबरावांच्या हिऱ्यासाठी केल्याचं सांगते. त्यावेळी वैदेही म्हणते असं काही नाही आहे. ती अगदी तळमळीने सांगत असते, परंतु तिच्यावर विश्वास ठेवायला कुणीच तयार नसतं. तर कर नाही त्याला डर कशाला असं आता रागातच वैदेही म्हणते. तेव्हा स्वरा आई असं म्हणते, तर ज्या लेडीज पोलीस असतात त्या वैदेहीला आता जेलमध्ये घेऊन जातात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.